महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा Thackeray विरुद्ध Thackeray हा विषय चर्चेत आला आहे. ज्या दोन भावामध्ये राजकीय मतभेदामुळे वर्षानुवर्ष दुरावा निर्माण झाला होता, ते दोघे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकाच छताखाली आले आणि म्हणूनच आज आपण संपूर्ण राज्यात एकच चर्चा रंगली आहे. राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? काल दुपारी मुंबईत अत्यंत महत्त्वाची घटना घडली. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघे एका सांस्कृतिक कार्यक्रमात एकत्र आले. कार्यक्रमानंतर सर्वांच्या नजरा त्यांच्या दिशेने वळाल्या, कारण ते हे दोघे नेते थेट मातोश्रीवर गेले. म्हणजेच Thackeray कुटुंबाचं निवासस्थानी मातोश्रीवर पोहोचल्यावर बंद दाराआड तब्बल अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली. त्यावेळी घरात रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे उपस्थित होते. Raj Thackeray बाहेर पडताना उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी स्वतः बाहेर येऊन त्यांना निरोप दिला आणि दोघांनी हस्तांदोलन करत हसतमुख निरोप घेतला. हे दृश्य महाराष्ट्रासाठी प्रतिकात्मक ठरलं. जणू काही राजकीय बर्फ वितळायला सुरुवात झाली आहे. माध्यमांमध्ये काही फोटो समोर आले. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे दोघे एकत्र बसलेले संवाद साधत असल्याचे दिसले. हे फोटो सोशल मीडियावर पसरताच चर्चा पेटली. Thackeray भावांची युती होणार का? महापालिकेत Shivsena आणि मनसे एकत्र लढणार का? किंवा हे केवळ सौजन्य भेट होती का? राजकीय गलियाऱ्यात ही भेट म्हणजे मोठा संकेत मानला जात आहे, कारण या भेटीपूर्वी संजय राऊत यांच्या घरी देखील Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले होते. त्यामुळे आता या भेटीमागचं राजकीय सूत्र जोडण्याचं काम सुरू झालं आहे. महाराष्ट्रात लवकरच मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि नागपूर महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. या निवडणुका म्हणजेच प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील Shivsena Thackeray गट सध्या विरोधकात आहे. त्याचबरोबर तर Raj Thackeray यांची मनसे स्वतंत्र मार्गावर आहे, पण त्यांचा प्रभाव क्षेत्र मुंबई, ठाणे, नाशिक या शहरी भागात ठळक आहे. Shivsena आणि मनसे या दोघांचा मतदारसंघ समान आहे. मराठी अस्मितेच्या भूमिकेवर आधारित आहे. दोन्ही पक्ष मराठी माणूस हा मुद्दा उचला उचलतात. म्हणूनच जर हे दोघे एकत्र आले तर मराठी मताचं विभाजन थांबू शकतं. ही भेट अचानक घडलेली नाही. गेल्या काही महिन्यापासून राजकीय समीकरण हळूहळू बदलत आहे. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray या दोघांची भेटीची मालिका सुरू आहे. दोघेही भाजपच्या विरोधात आपापल्या पद्धतीनं भूमिका घेत आहे. मनसेही काही वेळा भाजपवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. म्हणूनच या भेटीचा राजकीय अर्थ असा लावला जातो की आगामी महानगरपालिका निवडणुकामध्ये मराठी मतदारांचं एकत्र आणण्यासाठी Thackeray भावांनी एकत्र येण्याचा विचार सुरू केला आहे. तसंच दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते सध्या मुंबईत आणि ठाण्यात काही ठिकाणी समन्वय साधत आहे. यामुळे गुप्त पातळीवर युतीची आराखडा तयार होतोय असंही राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात हे दोघे भाऊ एकत्र राहायचे, पण दोन हजार सहा साली मतभेद वाढले आणि राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली. तेव्हापासून दोघांमध्ये कटुता वाढत गेली. पण काही काळ जसं जसं पुढे गेला तसे जसे दोघांनाही आपापल्या शैलीत राजकारण केलं, पण मराठी अस्मिता हा धागा कायम ठेवला. आजही कित्येक वर्षांनी हे दोघे भाऊ पुन्हा एकदा भेटले आहेत तेव्हा जनतेलाही भावनिक समाधान वाटलं. जणू ठाकरे घराण्याचा एकुलता पुन्हा जिवंत होत आहे. या भेटीमागचा खरा संदेश असा आहे की महाराष्ट्रात सध्या नव्या राजकीय गठबंधनाची तयारी सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटात सत्तेत आहेत. विरोधक म्हणून ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट काम करत आहेत. पण त्याचवेळी मनसेसारखा स्वतंत्र पक्ष किंगमेकर ठरू शकतात. जर ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण झपाट्याने वाढू शकतं. मुंबई महानगरपालिकेत गेल्या अनेक दशकांपासून शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले तर पुन्हा एकदा ताबा मिळू शकतील. तर तुम्हाला ठाकरे बंधू यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.